सोलापूरची ग्रामदैवत श्री रूपाभवानी मातेचा शारदीय नवरात्र महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नवरात्रीत मातेच्या दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी मंदिरात असते. सध्या नवरात्र महोत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. पालिका प्रशासन, वीज मंडळ, उद्यान विभाग, पालिका झोन क्रमांक 2 व 3चे अधिकारी व कर्मचारी यांच्या पथकाने पूर्वतयारीच्या कामाला गती दिली आहे. पालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील, मनपा अधिकारी दिवाणजी साहेब, झोन क्रमांक 2चे वाघमारे साहेब, झोन 3चे बक्षी साहेब, जी पूजा देशमाने, जी अनिकेत कांबळे यांच्या पथकाने रूपाभवानी मंदिर परिसरातील स्वच्छता मोहिमेची पाहणी केली. यावेळी मंदिराचे ट्रस्टी व पदाधिकारी उपस्थित होते. शनिवारी हा पाहणी दौरा संपन्न झाला. मंदिर परिसरात साफसफाई करावी, वीज पुरवठा व्यवस्थित व्हावा, रस्त्यावरील आजोरा, केर कचरा उचलून खड्डे बुजवावेत अशी सूचना करण्यात आली. त्यानुसार काम करण्यात येत आहेत. नवरात्र महोत्सवानिमित्त रूपाभवानी मातेच्या मंदिर परिसरात पालिका प्रशासन स्वच्छता मोहीम सुरू आहे, अशी माहिती मंदिराचे पुजारी बंडू पवार यांनी दिली.
आज दिनांक 22 नंतर घटस्थापनेच्या निमित्ताने या मंदिर परिसराला स्वच्छतेसंदर्भात, साफसफाई संदर्भात आमच्या भागाचे नगरसेवक सुरेशअण्णा पाटील व महानगरपालिकेचे दिवाणजी साहेब व प्रत्येक झोनचे अधिकारी इथे व्हिजिट केलेले आहेत आणि आजपासून कामाला सुरुवात झालेली आहे.
माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांची परिस्थिती साथ देत नसताना त्यांनी मोठ्या श्रद्धेने व धैर्याने कामाची पुष्टी केली. मंदिराजवळील लेंडकी नाला येथे बॅरिगेट्स लावण्यात आले आहेत. विविध विभागाच्या वतीने नवरात्र महोत्सवानिमित्त श्री रूपाभवानी मंदिरात साफसफाई करावी, तसेच आषाढी वारीसारखी नियोजनबद्धरित्या व्यवस्था करण्याची मागणी माजी पालिका सभागृह नेते सुरेश पाटील यांनी केली.
आपल्या सोलापूर शहराचे कुलस्वामिनी रूपाभवानी मातेचा आता शक्तिदेवीचा कार्यक्रम या घटस्थापनेपासून सुरुवात होणार आहे. या परिसरामध्ये महानगरपालिकेचे सर्व अधिकारी, कर्मचारी कामं करत असतात. जे काही उरलेले सुरलेले आता घाणीचं साम्राज्य या ठिकाणी आहे किंवा लाईट बंद आहे, ते खड्डे पडलेले आहेत, आजोरा, माती ढिगारा, या डम्पिंग स्टेशनचं घाणीचं साम्राज्य, हे सर्व लाईटची व्यवस्था, झाडं वाढलेले, हे सर्व कामं, लेंडकी नाला साफसफाई, स्वच्छता करणे, बाजूला एक छोटंसं नाला आहे, त्यामध्ये पावसामध्ये फार मोठ्या प्रमाणात पाणी होऊन मंदिराच्या परिसरामध्ये घुसलेलं होतं. त्यामुळे इथले सर्व ट्रस्टी मंडळी आणि आमचे भक्तगण या ठिकाणी लाखो संख्येनं येत असतात. म्हणून माझी महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या प्रमुखाला विनंती आहे की आपण प्रत्येक इथं या ठिकाणी येणारे विभागीय कार्यालय क्रमांक 1, 2, 3 या सर्व अधिकाऱ्यांना सांगून या सर्व कामे या ठिकाणी झालं पाहिजे, जेणेकरून शनिवारी घटस्थापना आहे आणि नंतर आपल्या 2 ऑक्टोंबरला दसरा आहे, दसऱ्यानंतर पौर्णिमा आहे. कोजागिरी पौर्णिमापर्यंत इथं महागर्दी असते, लाखो भाविक येत असतात. या सोलापूर शहराचं शक्तिस्थान आमची रुपाभवानी माता आहे.
मंदिर परिसरातील पाईपलाईन फुटली असून तेथे फरशीकरण करावे, अशी सूचनाही पाटील यांनी यावेळी केली. त्यांनी येथील पालिकेचे कचरा संकलन केंद्र हटविण्याची मागणी केली.